मी खासदार व्हावं म्हणून भुतोबा देवालयाला अनेक नागरिकांनी साकडं घातलं होतं. महिनाभरात राज्यसभा निवडणूक लागली आणि मी खासदार झालो. त्यामुळं आकुर्डे इथल्या भुतोबा देवालयाला निधी कमी पडू देणार नाही अशी ग्वाही खासदार dhananjay mahadik यांनी दिली. राज्यसभा खासदार झाल्यानंतर पहिल्यांदाच आकुर्डे इथल्या भुतोबा देवालयात प्रमुख कार्यकर्त्यांचा मेळावा झाला, त्याप्रसंगी ते बोलत होते. भुदरगड तालुक्यातील आकुर्डे इथं राज्यसभा खासदार dhananjay mahadik यांच्या प्रमुख उपस्थितीत dhananjay mahadik युवा शक्ती आणि भाजपच्या वतीनं कार्यकर्ता स्नेह मेळाव्याचं आयोजन केलं होतं. यावेळी खासदार dhananjay mahadik यांचा सत्कार देवराज बारदेसकर यांच्या हस्ते करण्यात आला. राज्यसभेसाठी भाजपला एकोणीस आमदार कमी असल्यामुळं कोणीही लढण्यास तयार नव्हतं. अशा कठीण प्रसंगी पक्षानं मला उमेदवारी दिली. महाडिकांच्या रक्तातच लढण्याचं समीकरण आहे, याची सर्व जिल्ह्याला प्रचिती आहे. त्यामुळं संपूर्ण mahadik कुटुंब प्रचारात उतरलं होतं. नामदार चंद्रकांतदादा पाटील आणि मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी अचूक नियोजन करून विरोधकांचा कार्यक्रम केला. आघाडी सरकारच्या काळात सत्तेपासून आपण बाजूला राहिल्यानं अनेक वेळा त्रास सहन करावा लागला, पण लाखो हितचिंतकांच्या आशीर्वादामुळं आपण पुन्हा राज्यसभेवर आलो. केंद्रात आणि राज्यात आमचीच सत्ता असल्यानं मंदिर आणि तालीम यासाठी निधी कमी पडणार नाही अशी ग्वाही खासदार mahadik यांनी दिली. येणाऱ्या काळात देवराज बारदेसकर यांच्यासह कार्यकर्त्यांना विविध समित्यांवर न्याय देण्याचा प्रयत्न करणार असल्याचं खासदार mahadik यांनी सांगितलं. दरम्यान विरोधी पक्षाच्या नेत्यांनी अनेक आमिष दाखवण्याचा प्रयत्न केला, पण सत्ता नसतानाही आम्ही महाडिकांच्या पाठीशी राहिलो. त्यामुळं एकनिष्ठ कार्यकर्त्यांचा सन्मान व्हावा अशी अपेक्षा देवराज बारदेसकर यांनी व्यक्त केली. भाजप ग्रामीण जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील यांनीही भुतोबा देवस्थानसाठी निधी वाढवून मिळावा अशी मागणी केली. यावेळी प्रवीणसिंह सावंत, शशिकांत कोराणे, प्रकाश पाटील, ज्ञानदेव गुरव यांनीही मनोगत व्यक्त केली. मेळाव्याला शेणगावच्या सरपंच सविता बारदेसकर, आकुर्डेचे सरपंच डॉक्टर रवींद्र पारकर, युवा शक्तीचे तालुका अध्यक्ष नंदकुमार शिंदे, भाजपचे तालुका अध्यक्ष नामदेव चौगले, युवराज पाटील, सचिन देसाई, सरपंच डॉक्टर रवींद्र पारकर, संजय निकम, दिगंबर देसाई, निवास देसाई, शक्तिजीत पोवार, प्रकाश पाटील, पार्थ सावंत, सर्जेराव पाटील, शशिकांत पाटील, मानसिंग तोरसे, राजू शिंदे, पांडुरंग गुरव, वसंत प्रभावळे, उत्तम पाटील, संग्राम निकम यांच्यासह तालुक्यातील प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.